धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देश विदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेऊन धन्य होतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं 48वं वर्ष आहे. यंदा दुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील वृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा आहे. अर्थात उत्तर भारत व दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी दिले.
वर्षीप्रमाणे टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने, श्रद्धेने आणि जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरा होणार आहे आणि त्याची ही सर्व पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगभरामध्ये याची कीर्ती पसरली आणि आपण देशात, जगभरात कुठेही गेलात तरी अंबे मातेची जो फोटो आहे, जो मुखवटा आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. तो या आपल्या टेंभी नाक्याच्या दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या अंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्सवामध्ये भर पडत असते. आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे. तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. <clears throat> आणि आमचा अमन ना आपला अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होत आहे. आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन, नवीन मंदिराचं असेल, जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंभी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो. आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंभी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो. खरं म्हणजे हा उत्सव दिघे साहेबांनी 1978 साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं आणि अनेक लोक इथं नवस फेडण्यासाठी येतात. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं, या आंबे मातेचं महात्म्य जे आहे आणि महत्व अधोरेखित झालेलं आहे. यामध्ये ठाणेकर तर आहेत, परंतु तमाम महाराष्ट्रातले, देशभरातले लोक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने दर्शन घेत असतात. आणि या टेंभीनाक्या नवरात्रोत्सवाची वाट लोक पाहत असतात आतुरतेने. आणि त्याचबरोबर या नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य जे आहे की जे आगमनाची मिरवणूक आहे, त्या आगमनाच्या मिरवणुकीत देखील जे दिघे साहेबांनी सुरुवातीपासून जे सर्व त्यामध्ये वाद्य असतील, सर्व जे काही आपण पाहतो या मिरवणुकीची शोभा वाढवायला अगदी आदिवासी पाड्यातून देखील, ग्रामीण भागातून देखील लोक येत असतात आणि त्यांचं वाद्य वाजवत असतात, नृत्य करत असतात आणि त्यामुळे दरवर्षी न चुकता या मिरवणुकीमध्ये सामील होत असतात. मिरवणूक बघण्यासारखी असते, ठाणेकर त्याची वाट आतुरतेने पाहत असतात आणि त्याचबरोबर विसर्जनाची मिरवणूक देखील अशाच प्रकारची भव्य दिव्य असते. आणि हे सर्व जे काय देवीचं वैशिष्ट्य जे आहे, महात्म्य जे आहे, हे सर्वदूर पोचलेलं आहे. अनेक लोक इथं देवीची सेवा करून या ठिकाणी येणाऱ्या देवी भक्त जे आहेत, आपले आंबेमाचे भक्त आहेत, त्यांचा देखील इथं होणारी गर्दी, त्याचं नियोजन करणं, या सगळ्या गोष्टीमध्ये जातीने लक्ष घालणारे कार्यकर्ते या ठिकाणी काम करताना आपण पाहतो, मेहनत करताना आपण पाहतो.